आला सरपंच उशिरा.
सॉरी सॉरी. अहो साहेब, ते पंचायतीत काम वाढलं ना, त्यामुळे यायला उशीर झाला. जोगळेकर साहेब चिडले नसतील ना?
अरे मित्रा, छत्रीची काही गरज नाही, खरंच नको. तुम्ही सगळे दिवस रात्र उन्हात काम करता, छत्रीची काय गरज आहे? मी तुमच्यातलाच आहे. नको, छत्री नको. माझा विश्वास आहे या जमिनीवर, पण आकाशावर कसा ठेवायचा विश्वास? पावसाने घात केला तर दोन वेळच्या अन्नाचं काय करायचं, कपड्यांचं काय करायचं, तुमच्या मुलाबाळांच्या शिक्षणाचं काय करायचं, घरातल्या सुखसोयींचं काय करायचं? पण मी देऊ शकतो जर तुम्ही मला आपलं मानलं तर. ही तुमची जमीन मी नांगरेन, आणि पावसाने जरी पाठ फिरवली तरी सुद्धा दर महिन्याला या जमिनीतनं पैसा उगवेल तुमच्यासाठी, तुमच्या हक्काचा.
आणि तो कसा काय? नाही म्हणजे तुमचं नांगर जादूचं आहे का खत?
तुमची ही जमीन जादूची आहे मित्रा, आणि ही जमीन तुमचीच राहणार आहे. फक्त या जमिनीवर मी एक जादूची दुनिया उभी करणार आहे. Amusement park. अख्खं शहर इथे धावत येईल गावात तुमच्या, तुमच्या शहरात गेलेल्या मुलाबाळांसकट.
हा.
सगळ्यांना इथे रोजगार मिळेल हक्काचा, तुम्हाला, तुमच्या मुलाबाळांना, सगळ्यांना. आता मला सांगा, आपण स्वावलंबी झाल्यानंतर कुणाचे दोन शब्द कशाला ऐकून घ्यायचे? काय आजी?
वय रे बाबा, म्हातारपण आणि कुतारपण. मुलं गेली शहरात आणि आम्ही कुडतोय इथं. इतके दिवस राम होता आणि आता तू बी आलायस.
राम फक्त इथेच नाही आजी, राम तर सगळीकडे आहे. <laughs> मला सांगा, तुमच्या मुलांची ऑफिस मी याच गावामध्ये उघडली तर काय वाटेल तुम्हाला?
खरं सांगतो का रे बाबा? बोल की रे लेकरा.
बघितलं, आजी परत बोलली.
आईला या म्हातारीच्या. आजे चल मागे चल, आम्ही बोलतो.
अरे
माझ्यावर विश्वास ठेव मित्रा.
ओके.
<laughs> फक्त जमिनींच्या किमती नाही तर तुम्हाला सगळ्यांना आयुष्यभरासाठी नोकऱ्या सुद्धा मिळतील. भूमिपुत्रांना पहिला न्याय, माझा शब्द आहे. सगळी सुख तुमच्या दाराशी असतील हात पसरून, म्हणतील आम्हाला तुमच्या मिठीत घ्या. लांब गेलेली सगळी नाती पुन्हा जवळ येतील, म्हणतील आम्हाला तुमच्या कुशीत घ्या. <laughs>
मस्त मस्त मस्त. कविता लय भारी होती. हा पण साहेब, हे जे काही बोललात ना ते सगळं लिहून द्या, लिहून. ए कागद पेन दे रे.
आणि खाली सही बी मारा बरं का. म्हणजे भाडं किती, म्हणजे लीज किती, ते समजा लिहून द्या.
बर, पण कुणाच्या नावाने लिहायचं? तुमचं नाव?
<laughs> लिहा, झेंडेवाडी, झेंडेवाडी ग्रामपंचायत. आणि तू बी यांच्याबरोबरच आहे ना? ये इकडे, ये रे इकडे. तू बी यांच्यातलंच आहे ना? थांब इथं. हा थांब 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 थांब, सही कर.
हा कर कर.
येते ना?
हां.
कर कर, सही कर. हा हा, एक मिनिट. हा हा हा, मस्त. आता हे रामला दाखवतो आणि मग तो निर्णय घेईल. ओके.
राम? राम म्हणजे माणूस आहे?
मग तुम्हाला कोण वाटलं? देव? <laughs> हा.
जमिनी तुमच्या होतील. हो, तुमच्याच होतील. आजच्या शक्तीवर सांगतो. हो,
हो, आई बापांच्या शब्दामध्ये इंटरेस्ट नाही आहे, जमिनीमध्ये इंटरेस्ट आहे मला. आणि फुकट नकोय मला, लीजवर घेतोय मी. त्याचे पैसे देतोय तुम्हाला सगळ्यांना. तुम्हाला त्या जमिनीचे सगळे प्लॅन्स मी तुम्हाला वेळेत पाठवले, तरी सुद्धा जमीन का नाही मिळते अजून?
108 जणांचाच प्रॉब्लेम आहे आणि त्यांच्या नाही ना मी जास्त मागे लागू शकत. त्यांना काय वाटतं माहितीये का, तुम्ही मला पैसे देताय त्यांना पटवायचे.
मग घ्या ना, त्यांना वाटतंय ना. ऋषी.
Yes sir.
10,000 प्रत्येक फाईलचे.
ओके.
108 जणांचे किती? 108 गुणिले 10,000.
एक 10,80,000 दिले सर.
मला
सरपंच, एक लक्षात घ्या, तुमचा मुलगा अभिजीत तुम्हाला उद्या अमेरिकेतून ईमेल करेल. Hi daddy, how are you, how is Zhendewadi. अमेरिकेतून, कळतंय ना? मला जमिनी हव्यात.
दिल्या तुमच्या जमिनी. हो, एक काम करावं लागेल साहेब, लवकरात लवकर आवरावं लागेल.
चल.
श्रावणाच्या आधी तो राम येईल ना? Thank you,
वा सर, वा वा वा.
thank you, thank you. ते श्रावणाचं लक्षात ठेवा.
अगं हा रेडिओ लागत नाहीये. या नेटवर्कवाल्यांना ना बदलला पाहिजे. मी जरा बाहेर लावून बघतो, नाही तर स्कोअर कळणार कसा. इंडियाची बॅटिंग आहे.
बर.
नाही लागत आहे फोन त्याला. तुम्ही नसताना दिवसभर मी सुद्धा प्रयत्न केलाय. आता नका करू फोन.
पण नको करू तर काय करू? तुझं आजार पण काढत तुझं आयुष्यभर. मागे तू घर सोडून गेला तेव्हा तू अंथरूण धरलंस. तू बरी व्हावीस म्हणून मी घरी टीव्हीचा शोध लावला. यावेळी तेच झालं. आता या वात कसला शोध लावू? नका लावू फोन.
लावा तो रेडिओ, खरखर तर खरखर, नाहीतर दुसरं काहीतरी लावा. तो यो यो हनीसिंग आयुष्यावर काय बोलतो ते तरी ऐकूया, पण काहीतरी आवाज येऊ देत. आपलं बोलणं संपलं एवढे वर्षात.
हे बघ, आपलं बोलून संपलं ठीक आहे, पण ज्याच्याबद्दल आपण बोलतो त्याला त्याचा ना सोयर ना सुतक. पुढचा पोरगा ना आपला, तो रक्ताची जाणीव नाही. आपल्या आईबाबांना काय वाटतंय, आपले आईबाबा कसे आहेत, काही फरक पडत नाही त्याला काही.
हे सगळं न सांगता कळतं ना ते नातं. सांगून दुःख परक्यालाही कळतं.
हे बघ, हे देवा, ए देवा,
अप्पा, रोज रोज तेच तेच काय सांगताय?
हा
तुम्ही गाडी काढा आणि फाईल सगळ्या गाडीमध्ये ठेवून द्या. आम्ही येतो साहेब.
हा.